MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. स्वर्गीय वाघोजीराव पोळ यांनी 33 वर्षांपूर्वी दहिवडी येथे श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्था या नावाने एक रोपटे लावले. आज अखेर श्री सिद्धनाथ पतसंस्थेने यशाची मोठी परिक्रमा पूर्ण केली आहे. एकूण 500 कोटी ठेवींचा टप्पा यशस्वीरित्या पार करत मोठा वटवृक्ष निर्माण केला असून सर्व सभासदांचा विश्वास मोठ्या प्रमाणावर संपादन केला आहे. यामुळे संस्थेचा नावलौकिक महाराष्ट्राबरोबरच बाहेरील राज्यात मोठ्या प्रमाणावर पसरला. मात्र मे 2024 पासून याच पतसंस्थेमध्ये तक्रारी झाल्या. तत्कालीन संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक लागू करण्यात आला आणि संचालकांवर गुन्हेही दाखल झाले. यामध्ये कितपत सत्यता आहे अद्यापही एक न्यायालयीन बाब आहे. या सर्व गोष्टींमुळे काही कालावधीसाठी पतसंस्थेमध्ये अस्थिरता निर्माण झाली. मात्र सध्याची संस्थेतील परिस्थिती पाहता सभासदांचा विश्वास अजूनही तेवढाच प्रबळ असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मे 2023 पासून सुरू असलेल्या घडामोडीनंतर अखेर जानेवारी 2024 मध्ये श्री सिद्धनाथ सहकारी नागरी पतसंस्थेची निवडणूक लागली. 22 जानेवारीपर्यंत अर्ज माघारी घेण्याची अंतिम मुदत होती. सिद्धनाथ पतसंस्थेच्या एकूण 13 जागांसाठी 72 अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी एकूण 46 जणांनी आपले अर्ज माघारी घेतले आहे. गोरेबंधू आणि मामूशेठ विरकर पुरस्कृत पॅनलमधील एकूण 13 तर पॅनल प्रमुख निलिमा सुनील पोळ यांच्या स्वर्गीय वाघोजीराव पोळ सहकार बचाव पॅनलमधील एकूण 13 जण असे एकूण 26 जण रिंगणात आहेत. सहकार आणि राजकीय क्षेत्राचे लक्ष लागून राहिलेल्या या निवडणुकीत सागर पोळ, अनिल पोळ यांच्यासह अविनाश पोळ यांनी अर्ज माघारी घेतला आहे. भाजपा गटाकडे असणारे पोळ यांच्या घरातील सर्वच अर्ज मागे घेण्यात आले आहेत. यावेळी MAN CHOUFER NEWSशी बोलताना माजी चेअरमन सुनील पोळ म्हणाले की श्री सिद्धनाथ पतसंस्था स्थापन केल्यापासून आतापर्यंत आम्ही स्वतःच्या कुटुंबाप्रमाणे आपल्या संस्थेशी प्रामाणिक राहिलो आहोत आणि केवळ त्यामुळेच गेल्या 33 वर्षांपासून आपण सर्व सभासदांनी आमच्यावर दाखवलेल्या विश्वासामुळे आपल्या संस्थेला यशाची मोठमोठी शिखरे गाठता आली. इथून पुढेही आपल्या हक्काच्या पतसंस्थेसाठी आपण सर्व सभासद कपबशीला मतदान करून सहकार बचाव पॅनलला निवडून आणाल हा मला पूर्ण विश्वास आहे. 500साठी 500 कोटींची संस्था घालवू नका. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी प्रवीण राजे, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.